नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, श्रावण सुरू झाला की एकामागून एक सणांना सुरुवात होते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधन स्पेशल लेटेस्ट साडींचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ह्या नवीन पॅटर्नच्या सॉफ्ट स्मूथ ऑर्गेन्झा साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. जर तुम्हाला नेहमीच्या काठपदर साडीऐवजी फॅन्सी आणि रॉयल लुक देणारी साडी हवी असेल तर तुम्ही असे ऑर्गेन्झा साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या ब्युटिफुल साडीवरती छान असे एम्ब्रॉयडरी वर्क अतिशय सुंदर आणि क्लासिक लुक देते. तसेच या ब्युटिफुल साडीमध्ये अतिशय सुंदर आणि फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. तुम्ही अशा साड्या नक्कीच पिक करू शकता. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये नवीन पॅटर्नची साडी हवी असेल तर सध्या अशा सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीच्या पदराला फॅन्सी टसल्स असून साडीवरती गोल्डन जरी वर्क केल्यामुळे ही साडी अतिशय सुंदर आणि क्लासी लुक देते. जर तुम्हाला फॅन्सी आणि डिझायनर साडी हवी असेल तर सध्या अशा सॉफ्ट जॉर्जेटच्या शायनी शिमर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती ऑल ओव्हर झिगझॅग प्रिंट केली असून साडीच्या बॉर्डरला अतिशय सुंदर असे एम्ब्रॉयडरी वर्क पाहायला मिळते. अशा साड्या नेसल्यावर तितक्याच क्लासी आणि एलिगंट लुक देतात. तुम्ही अशी साडी पिक करू शकता. किंवा सध्या ह्या न्यू पॅटर्नच्या कांचीपुरम ऑर्गेन्झा साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या साड्यांमध्ये अतिशय सुंदर आणि फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. साडीवरती all over jacquard design, foil pigment work केले असून साडीला बिग बॉर्डर येते. अशा साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. सध्या पैठणी साडीमध्ये हाय डिमांडिंग असलेली चंद्रकोर पैठणी साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये नवीन डिझाईनची पैठणी साडी हवी असेल तर तुम्ही अशी पैठणी साडी नक्कीच पिक करू शकता. ही साडी नेसल्यावर एक रुबाबदार आणि रॉयल लुक मिळतो. पैठणी साडीमध्ये सध्या अशा ब्युटिफुल कडियाल पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल पैठणी साडीवरती एम्ब्रॉयडरी वर्कचा अतिशय सुंदर असा ब्लाऊज दिलेला आहे. रक्षाबंधनसाठी तुम्ही अशा लेटेस्ट डिझाईनच्या साड्या नक्कीच निवडू शकता. I hope की तुम्हाला सुद्धा या नवीन साड्यांचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.